स्वराज्य मराठी न्यूज, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या आष्टा शहराध्यक्षपदी अभिजीत बिरनाळे यांची निवड करण्यात आली. भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक, आमदार सुरेश खाडे, आमदार सदाभाऊ खोत, आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, युवा नेते राहुल महाडिक, ज्येष्ठ नेते प्रसाद पाटील, प्रभारी स्वरूपराव पाटील, मंडल अध्यक्ष अमोल पडळकर यांच्या उपस्थितीत ही निवड जाहीर करण्यात आली. अमोल पडळकर यांच्या हस्ते अभिजीत बिरनाळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक वीर कुदळे, दिलीप कुरणे, राजकुमार सावळवाडे, राहुल थोटे, अनुप वाडेकर, नरेंद्र घाटगे, अभिजीत बिरनाळे, सुदर्शन वाडकर, विनोद बसुगडे, प्रदीप आवळे, विनोद कांबळे, स्वप्नील मुळीक, गजानन भाटिया, सतीश कुलकर्णी, प्रताप कांडगावे, शिवतेज घाटगे, सोमेश पाटील, अविनाश औताडे, दिग्विजय रबाडे, इम्रान मुजावर, वर्धन पडळकर, लोकेश दिवटे उपस्थित होते.